नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. दिव्यातील अनाधिकृत इमारती कारवाई प्रकरण, बेकायदेशीर इमारत कारवाई विरोधात दिव्यातील रहिवासी रस्त्यावर उतरले, पेट्रोल बॉटल आणि गळफास घेतलेला प्रतिकारात्मक पुतळा करत आंदोलन. कोर्टाच्या आदेशानंतर महापालिकेकडून दिव्यातील बेकायदा इमारत पाडकाम तोडक कारवाई विरोधात दिव्यातील रहिवासी रस्त्यावर उतरत प्रचंड आक्रमक झाले.
असून शासनाकडून न्यायाची अपेक्षा करत आहे. डोंबिवलीतील 65 इमारतींचा प्रश्नही अशाच प्रकारे ऐरणीवर आला असून त्या ठिकाणी सुमारे 6,500 कुटुंब बेघर होण्याच्या मार्गावर आहे. यावेळी दिवा येथील रहिवाशांनी रस्त्यावर उतरत पेट्रोल बाटल्या आणि गळफास घेतलेल्या प्रतिमात्मक पुतळा करत आंदोलन केले. यावेळी ठाकरे गटाच्या पदाधिकारी ज्योती पाटील यांनी आंदोलनात सहभाग घेत आपली प्रतिक्रिया दिली. त्या म्हणाल्या, आज दिवा शहरातील आनंद पार्क रहिवाशी गेल्या 20 वर्षापासून राहतात. गेल्या 20 वर्षापासून त्यांनी टॅक्स मीटरच्या प्रोसिजर केलेल्या आहेत. या प्रोसिजर कोणत्या अधिकाऱ्यांच्या हाताखालून गेल्या तेव्हा त्यांना दिसले नाही का की ही सोसायटी अनलीगल आहे की लीगल आहे? एवढ्या वर्षात लोकांनी महसूल जमा केलेला आहे, भरला गेलेला महसूल कर समजला नाही का? आज अचानकपणे झोपेतून उठले आहे. दिवा असा बघायला गेला तर पूर्ण अनधिकृत आहे, परंतु आज आनंद पार्क दिसतोय का? त्याच्या मागे कोण आहे? त्याच्या आधी चौकशा करण्यात याव्या आणि दिवावासियांना न्याय मिळावा ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका आहे. अशा प्रकारे या सर्व प्रकरणी दोषींवर कारवाई करा आणि आम्हाला न्याय द्या, अशी तेथील रहिवाशांची प्रमुख मागणी असून शासन दरबारी काही तोडगा निघतो का, कारवाई की अटळ ठरते हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे.
महानगर पालिका की तरफ जो कोर्ट के आदेश जो तोड़क कार्रवाई है, आप लोग अनशन बैठे हैं, क्या कहेंगे?
आज दिवा शहरातील आनंद पार्क रहिवासी गेल्या 20 वर्षापासून राहतात. 20 वर्षापासून त्यांना टॅक्स मीटरच्या प्रोसिजर केलेल्या आहेत. या प्रोसिजर कोणत्या अधिकाऱ्याच्या हातात खालून गेल्यात तेव्हा त्यांना दिसलं नाही आहे का की ही सोसायटी अनलिगल आहे का लीगल आहे? तर एवढ्या वर्षातून लोकांनी महसूल कर जमा केलेला आहे, तेव्हा पाहिलं गेलेला महसूल कर समजलेला नाही का? ना आज अचानकपणे जागून उठलेला आहे. तर दिवा असा बघायला गेला तर पूर्ण अनधिकृत आहे, परंतु हे आनंद पार्कच दिसलंय का त्यांना? याच्या मागे कोणाचे साठवले त्याची आधी चौकशी करण्यात यावी आणि दिव्यावासीच्या आनंद पार्क रहिवाशांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.